कसं वाटतंय पाहून? खायची इच्छा होते ना? मला माहिती आहे तुम्हाला खायची इच्छा होते. तर आज आपण बनवूया क जाड कणकेचा शिरा गूळ घातलेला. फार सोपा आहे आणि खरंच फार टेस्टी लागतो. तर तुम्ही नक्की करून पहा. माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन पदार्थ माझ्या चॅनलवर पाहत राहा. तर आपला हा असा मस्त खमंग असा शिरा तयार करण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते साहित्य पाहून घेऊया आपण. सगळ्यात पहिले मी बदामाचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे. मी एक सहा बदाम घेतलेले आहे आणि त्याचे सहा तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर मी एकाच वाटीनी सगळं मोजमाप केलेलं आहे. सगळ्यात पहिले मी काय करते की एक वाटी पाणी घेते आणि तितक्याच वाटीभर मी दूध पण घेते आणि हे मी गरम करायला ठेवून देते. मला हे उकळणारं हवं आहे समोर आपल्याला वापरण्यासाठी. पॅन गरम करून घेऊया, त्यामध्ये घालूया तूप. मी वन फोर्थ वाटी तूप घेतलेलं आहे. आपण जर मेजरमेंटच्या याने घेतलं तर हे वन फोर्थपेक्षाही कमी येतं मेजरमेंट कपच्या नुसार. ही वाटी जी आहे ती थ्री फोर्थ कप आहे. तर मी तूप गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मी आता ड्रायफ्रूट एकदा तळून घेणार आहे, बदामाचे काप, त्याचप्रमाणे आपण काजूचेही काप करून घेणार आहे आणि ते सगळे आपण या तुपामध्ये छान तळून घेऊया. त्याच्यामुळे स्वाद पण चांगला लागतो आणि कुरकुरीत लागतात, खाताना खूप चांगले वाटतात. छान आपण त्यांना परतवून घेऊया, त्यांचा हलकासा रंग बदलतो थोडासा. आता आपण यामध्ये किसमिस आणि काळा मनुका घालणार आहे. त्यांनासुद्धा आपण या तुपामध्ये छान तळून घेऊया. ते फुलतात, फुलले की ते झाले समजायचं आणि वेगळं करून ठेवून द्यायचं. आता या तुपामध्ये मी एक वाटी पूर्ण भरून कणिक घेते. ही जाड कणिक आहे, बाजारात आपल्याला सेपरेट शिऱ्यासाठी जाड कणिक मिळते, तीच मी वापरली आहे इथे. आणि याला चांगलं तुपामध्ये परतवून घ्यायचं. पाहायचं की आपल्या तुपामध्ये ही पूर्ण कणिक भिजली आहे का. पहा, ही हळूहळू पूर्ण याच्यात ॲब्सॉर्ब होते आणि याचा रंग बदलतो आहे, म्हणजे एवढं तूप पण पुरेसं आहे. आपण जास्त तूप घातलं तरी चालतं, जितकं तूप तितकी मजाच येते स्वयंपाकामध्ये, शिऱ्यामध्ये खाताना. तर आता आपण याला चांगलं परतवून घेऊया. एक दहा मिनटं आपल्याला परतवायला लागतात, ज्यामुळे ती चांगली भाजल्या जाते. तर हळूहळू हे परतवल्यावर याचा रंग आपल्याला वेगळा होताना दिसेल. एक पाच सहा मिनटांनी ही अशा पद्धतीने दिसते. पूर्ण दहा मिनटं भाजल्यावर ही आता अशा पद्धतीने दिसणार आहे. यामध्ये मी गरम दूध आणि पाणी जे आपण पहिले बनवून घेतलं होतं, मी उकळवायला ठेवलं होतं, तेच मी यामध्ये घातलेलं आहे.
हळूहळू फिरवून घ्यायचं. अशा वेळेला गॅस बंद केला तरी चालतं, कारण सगळी वाफ हातावर येण्याची शक्यता आहे. तर दोन मिनटं गॅस बंद करून घ्या आणि त्याला चांगलं हलवून घ्या. लम्प्स फ्री होण्यासाठी आपल्याला थोडंसं फास्ट फिरवावं लागतं, तर गॅस बंद करून घेऊ. आता मात्र गॅस चालू करता येतो. यावर दोन मिनटं पाच मिनटं लीड ठेवा आणि बाजूला पुन्हा अर्धा पाणी आणि अर्धा वाटी दूध मी गरम करून घेतलं होतं, ते पुन्हा याच्यात घातलेलं आहे. आता हळूहळू याला मिक्स करा. आता मिक्स करणं सोपं आहे, काही गॅस बंद नाही केला तरी चालतं. आणि याला चांगलं एकत्र करून घ्या. पहा, हळूहळू रंग बदलताना दिसतोय आपल्याला याचा. आणि यावर आता आपण लीड ठेवून देऊया आणि याला एक चांगली वाफ येऊ देऊया. वाफ येण्यासाठी साधारण पाच ते सात मिनटं याला लागतात. पाच सात मिनटं चांगली वाफ आली की पहा आपला शिरा कसा दिसतो आहे ते. तर आता यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. आजचा आपला पदार्थ गुळाचा आहे, तर आता आपण यामध्ये गूळ घालून घेऊया. गूळ खूपदा खूप गोड असतो, कधी कमी गोड असतो. मी याच्यात थ्री फोर्थ वाटी गूळ घातलेला आहे. आपण समप्रमाणात पण गूळ घालू शकतो जर आपल्याला फार गोड आवडत असेल तर. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा लवकर आपला गूळ यामध्ये मिक्स होतो. थोडंसं हलवलं एक दोन एक मिनटं तर तो गूळ आपोआप यामध्ये मिक्स होऊन जातो. नीट मिक्स केल्यानंतर यामध्ये यावर पुन्हा आता आपण लीड ठेवूया आणि एक तीन ते चार मिनटं आपण याला वाफ येऊ देऊया. थोडासा चर्रा चर्रा आवाज येतोच हळूहळू होत असताना. तुम्ही पाहू शकता गूळ मिक्स झालेला आहे आणि आता मी यावर लीड ठेवून देणार आहे. एक तीन मिनटं चार मिनटं आणि तो छान वाफ त्याच्यावर येते. आता आपल्याला या गोडावर टाकण्यासाठी इलायची पावडर आणि जायफळ पावडर लागणार आहे, ते आपण काढून घेऊया, कारण गोडावर हे टाकलं की याचा स्वाद काही वेगळाच होतो. तर आता आपले दोन तीन मिनटं झाल्यावर आपण हे लीड उघडून पाहू. तर अशा पद्धतीने आपल्याला आपला शिरा तयार झालेला दिसेल. यामध्ये मी सगळ्यात पहिले इलायची पावडर टाकते आणि अशाच पद्धतीने आपण जायफळ पावडर पण टाकून घ्यायची, आपल्या आवडीनुसार आपण टाकायचं ही आहे. आणि याला पण भुरकवून घेतल्यानंतर आपण जे आधी ड्रायफ्रूट तळून घेतले होते ते सुद्धा यावर आता आपल्याला टाका भुरकवायचे आहे, टाकायचे आहे. अशा पद्धतीने आपला शिरा पहा किती छान खमंग दिसतोय. घरभर याचा वास छान सुटलेला असतो. सगळ्यांना कळतं की काहीतरी गोडाचं छान बनलेलं आहे आणि आता आपल्याला खायचं आहे. सगळेजण फटाफट टेबलवर येतात खायला. तर अशा पद्धतीने आपला हा पहा शिरा तयार झालेला आहे. छान मी याच्यावर ड्रायफ्रूट भुरकावून घेतलेले आहे. तर आता याचा रंग अतिशय सुंदर प्रतिम दिसतोय. खाण्यासाठी तर खूपच टेस्टी आहे. तुम्ही तुमच्या घरी नक्की करून पहा हा शिरा आणि मला सांगा तुमचा कसा झाला ते. एन्जॉय.